लाडकी बहीण योजनेअंतर्गत आपण आपल्या राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी, आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री, आमचे मार्गदर्शक, आमचे नेते उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे साहेब आणि अजितदादा पवार साहेब या तिघांनीही एक हजार पाचशे रुपयेप्रमाणे सर्व बहिणीच्या अकाउंटवर पैसे आलेले. भविष्यामध्ये टप्प्याटप्प्याने एकवीसशे रुपये करण्याचा जो सरकारची घोषणा आहे, जो आपला वचननामा आहे, निश्चित तोही पुरा केला जाईल. आम्ही मागील वर्षी सांगितलं होतं का लाडकी बहीण योजना हे फक्त निवडणुकीपुरती नाही आहे, ही योजना परमनंट बहिणींना जे लाडके भाऊ मुख्यमंत्री त्यावेळेस एकनाथ शिंदे साहेब होते त्याची ही अंमलबजावणी आजही चालू आहे आणि भविष्यामध्येही ती चालू राहणार. शेवटी काय विरोधी पक्ष विरोधी जे असतात ते फक्त विरोधला विरोध करतात, परंतु सत्ताधारी पक्षाला सत्य सांगून सत्य समजून ज्या जे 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 लाडली बहीण या योजनेच्या नावाने अनेक योजना सरकारच्या आहेत, अनेक अजून राजकारणामध्ये समाजकारणामध्ये जे जे निवडणुकीमध्ये बोलल्या जातो त्याची अंमलबजावणी टप्प्याटप्प्याने सर्व करावी लागते सरकारला.